जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 146 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ पाहणार आहोत. या श्लोकामध्ये रामदास स्वामी असे म्हणतात, दिसे लोचनी ते नसे कल्पकोडी, अकस्मात आकारले काळ मोडी, पुढे सर्व जाईल काही न राहे, सदा संत अनंत शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ. दिसे लोचनी ते नसे कल्पकोडी. आपल्या लोचनांना अर्थातच डोळ्यांना या चराचर सृष्टीमध्ये जे काही ज्या ज्या वस्तू दिसतात, जे जे दिसतं ते अनंत काळ असं टिकणारं नसतं, नाशवंत असतं. दिसे लोचनी ते नसे कल्पकोटी. कोटी म्हणजे हजारो वर्षापर्यंत ते टिकणारं नसतं, तर ते नाशवंत असतं. पुढे ते म्हणतात, अकस्मात आकारले काळ मोडी. हा जो काळ आहे, आपलं जे पंचमहाभूतांचं आपलं जे शरीर बनलेलं आहे ते शरीर नाशवंत आहे, त्यालाच काळ असं म्हटलेलं आहे. मग या नाशवंत शरीराला म्हणजेच आपल्या देहाला आपण का सजवतो, आपण का त्याची वरवर तुलना करतो, इतरांशी तुलना करतो, आपण का संत सज्जनांच्या संगतीत लागत नाही? हे सर्व माहीत असूनही की हे सगळ्या गोष्टी नाशवंत आहे, आपला देहसुद्धा नाशवंत आहे, तरीसुद्धा आपण या दृश्य दिसणाऱ्या वस्तूंच्या मागे धावत राहतो आणि जे अनंत परमात्मा अनंत अनादिकालापासून टिकून आहे तो परमात्मा, त्याचा मात्र आपल्याला विसर पडतो. म्हणून रामदास स्वामींनी असे म्हटलेलं आहे, सृष्टीपूर्वी सृष्टी चालता, सृष्टी अवघी संहारता, शाश्वत देव तत्वता आदि अंती. पंचमहाभूतांचा दृश्यादृश्यांचा काहीही संबंध नाही. पुढे ते म्हणतात, पुढे सर्व जाईल काही न राहे. सर्व जाणारच आहे, सर्व नाशवंत आहे, काहीही शिल्लक राहणार नाही आहे. मना संत अनंत शोधून पाहे. मग हे माझ्या मना, तू सदा सर्व काळ, मना किंवा सदा, हे माझ्या मना तू सदा सर्व काळ आनंदी संत लोकांच्या सहवासात तुझा वेळ घालवावा. तुला हे जे काही मनुष्याचं रूप मिळालेलं आहे, मनुष्याचा तुला जन्म मिळालेला आहे, तू तुझा या जन्माचं सार्थक करावं, नेहमी सज्जनांची संगती धरावी आणि हे नेहमी करता लक्षात ठेवावं की हा तुझा जे काही डोळ्यांना दिसते ते नाशवंत आहे, कोटी काळ टिकणारं नाही. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.